हे बघा, मस्तपैकी आम्ही आराम करतो. असं जरा जरा चालतो आणि आराम करतो, काय घाई नाही आम्हाला. आता ही जी लाईट दिसते तिथून आम्ही त्या गावातून आलो वरती. आम्हाला एक इथे मित्र भेटला, तो पण खालपासून आमच्या सोबत आहे. तर याला आम्ही जेवायला देणार आहेत. बघा, तो पण बसला, आम्ही बसलो तर तो पण बसला.
मुंबईचा होता.
खूपच सुंदर.
काय करू शकत नाही, त्यांना हात पण नाही लावू शकत. हा, बघा, हे बघा.
ए हाऊस जोश.
मला वाटलं काही नसेल.
महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई.
रायगड 800 1000 मीटर म्हणजे
हा आमचा बॉडी बिल्डर.
हाय.
आहा ओ.
जास्त वजन माझेच की याच्यावर आहे भाऊ. माझ्या याच्यावर कधी 800 किलो असं, 800 किलो काय
हे माझे हात लाव. माझे.
सिरियसली.
बेकार रोड आहे पूर्ण पूर्ण, पकडून पकडून चालायला लागतोय.
ही आमची पहिली
हा, चालू ठेवते.
ही आमची पहिली सिटी.
हा, एका हातात धरतोय.
ए, इतना है.
जशी हाईप केलेली आहे महाराष्ट्रातला सर्वात उंच शिखर, तसा हाय.
हाय.
पहिल्या सुरुवातीला वाटलं काय किती असेल असं नसेल, पण हाय. मग त्यांनी त्या पुढे पुढे हे बघा बिबट्या. जिथं जिथं लाईट दिसतं ना तिथं इथं अशी स्टेप आहे. तर ही जवळजवळ पाचवी स्टेप आहे आणि आता ही अजूनपर्यंत असं वाटतं तेवढाच आहे, आम्ही काही चढलोच नाही. बरोबर ना? असं वाटतं चढलोच नाही आम्ही.
असं वाटतं आता सुरुवात केलंय गड चढायला.
आपलं अजूनपर्यंत, कारण की आमचे जो डोळ्याने दिसतोय तो आता कॅमेऱ्यात दिसणार नाही, पण तो अजूनपर्यंत तेवढाच आहे.
दिसत आहेत वरती लाईटी तुम्हाला.
हा. अजून मला वाटतंय, एक, दोन, तीन, चार, पाच, अजून पाच स्टेप जसं या आहेत तशा आणखी पाच स्टेप अजून सेम चढायचे.
हे पाच. खूप वरती आलो.
होता.
नाही दिसलं.
फायनली आम्हाला ही झोपडी भेटली. हा दुकान आहे. सध्या ते आजचा शुक्रवार असल्यामुळे ते सोडून गेलेत. शनिवार रविवारी गर्दी असते, त्याच्यामुळे शनिवार रविवारी. आता इथं आम्हाला फायनली भेटलेलं आहे हा. एवढ्या वाऱ्यामध्ये आम्हाला टेन्शन होता की जेवण कसं होईल, टेंट कसे मारू, कसा आहे कसा का. आता ही सगळं आम्हाला याचा आधार आहे. तर आता ही खूप भारी भेटलेली आहे जागा. आता इथे आम्ही जेवण करू. मेन गोष्ट म्हणजे जेवण करू. आणि इथून आता किती वरती आम्हाला माहिती नाही, पण तो आम्ही उद्या कवर करू. पण सध्या आम्ही जेवण करू आणि झोपू मस्त वगैरे. हां, ठीक आहे. आता नेक्स्ट मी तुम्हाला अपडेट देईल पुढे. आमचे आता जेवण बनवायची सुरुवात झालेली आहे.
पत्रवली का?
इथे सनी घरात कांदा कापायला घेत आहेत. इथे सर्व ते वारा वारा भरपूर आहे, त्याच्यामुळं प्रेम दगडी बांधायला घेत आहेत. हा चिकन धुतोय बी.
हे आपले चिकन दिवाला मदत करतात बीला. सर्व काही पोरं काय ना काय करत आहेत.
थांब, पहिले पाठवतोय.
हा इकडं शेकाला चूल पेटवतोय शेकण्यासाठी.
जाईल जाईल तो आग नंतर लाव.
ए थांब थांब, याच्यात तांदूळ टाक.
तर आमची आता चिकनची चालू आहे, चिकनची रेसिपी.
साहिल पहिला मला पत्रावल दे, एक पत्रावल दे मला, हात धुवायला दे पाणी.
भात आता हात धावायला
ए, थांब, थांब, नको, थांब, थांब, नको, हात नको, थांब, एकदा थांब, मी सांगेल एकदा.
हे बाई, आता भाताचं पाणी देतो घे.
नको थांब.
ए पाण्याच्या बाटल्या करा. अरे ए याच्या वरती ठेवायला काय नाही आणलं बाबू.
खायचा मी आता दाखवू शकत नाही, सध्या मी जेवण बनवण्यात बिझी आहे. नंतर मी तुम्हाला आरामशीर दाखवतो.
सनी करत.
हा बघा
चिकन बघा, चिकन हंडीत.
चिकन.
चिकन गुलमोहर.
साहिल करत बसलेले आहेत.
एक तास झाले लागत.
आणि आम्ही बघा कुठल्या ह्याच्यात बसलेलो आहेत, झोपडीमध्ये.
तेच आता म्हणजे किल्ल्यावरती रावाला जागा असली तरच कॅम्प
हावरा.
पाणी पडतोय.
याच्याने घेऊ चिकन.
अरे
राहू दे, एवढं बस झालं. आणि तो येऊ दे.
भारी आहे. दोघांना झोपायला झाली का?
आणि आम्ही आता परत 5:30ला सुरू केलेला आहे चालाचा. सकाळी मस्त आवरून बिवरून. ही आमची अवदसा, ही आणि अवदसाला लक्ष दिवस जायचा नाही. आणि आता मस्त पोरा चढायला परत सुरुवात केली 5:30 वाजता. आणि तिकडे चिवणी बघा गवनवती आली, सगळ्या खवली बिवली सगळ्या आल्या, सगळी उधवणी इकडे आलेली आहे.
गेला
काय आता तुम्ही परत सुरू केले सकाळी चढायचा. अजून किती अंतर आहे?
4:30चा प्लॅन होता,
अजून किती अंतर आहे?
अजून तरी खूप अंतर आहे.
मग 4:30चा प्लॅनचा काय झाला?
4:30चा प्लॅन तो आम्हाला उत्साहात ना आला, आम्ही खूप दमलेलो ना.
हा,
आणि आमची काही घटनास्थळी कॉफी पण खपली.
आणि आपल्या अवदसाबद्दल काय बोलता तुम्हाला?
या अवदशाने वाट लावली पण सकाळची कॉफी, सकाळची कॉफी पण आमची भरली.
सकाळची
आणि काल बिनी कॉफी सांडलेली, आज सनी कोणी काल, हा, आणि आज सनीने कॉफी सांडली, त्याच्यामुळे आम्हाला काय 2 दिवस कॉफी पिवायला भेटली नाही.
अरे मिनी नाही, यानी यानी हा यानी व्ह्यू दाखव.
कॉफी केली पण पिवायला भेटली नाही.
मिनी सांडली, माझ्याकडे भेटली.
व्ह्यू दिसत ना, सगळी ढगा आहेत.
मग तुमचा नाश्ता वगैरे झाला काय? काय ब्रेड बटर? हा.
ही लाईट इंग्रजांच्या काळात आलेली.
हात लावू नको, नाही तर पटकन चिपाकशील.
इंग्रजांच्या काळात आलेली.
हे तुम्हाला आता व्हिडिओ मध्ये बघू शकता. हे बघा धुका, बघा धुका. व्हिडिओ मध्ये बघा धुका किती आहे. इथं हा गवना बारीक असल्यामुळे इथे सगळी अडकलेली आहे उधवण, त्याच्यामुळे आम्ही आता इकडनं जातो जरा लांबशी. एकदम मस्त वाटते आज चढायला, थंडगार वातावरण आहे. धुका पण बघा किती आहे, जाम आहे. आणि पण पाय सटकायला लागलं बघ. हे थांबे, आताशी थोडासा उजारलाय आणि आम्हाला तिथे जायचं आहे वरती. आणि इकडं खाली बघा पूर्ण ढगच आलेले आहेत, काय दिसत नाही. मस्त आहे. आता आणखी एक पल्ला आम्हाला पार करायचा आहे, म्हणजे आम्ही गड जिंकलो नाही. आता जरा सराले आम्हाला चढायचा एवढा. म्हणजे बघलं बाबा कालपासून कधी चढतून तेवढा चढला तरी अजून एवढा आहे. भारी आहे, भारी आहे. ए अरे प्रेम बोलते पटकन झाला, आम्हाला आता जावंच लागल. मुका बोला, गुंगा बोला. चला आता प्रेम बोलते म्हणजे आम्हाला जावंच लागेल पटकन. आपल्या गावातला पहिला गिर्यारोहक कोण ठरतो जो कळसुबाईवर पाय ठेवेल? प्रेम की आद्या, आद्या की प्रेम, प्रेम की आद्या, साहिल की बी, बी चालव धावत नाही तुला रायगड भूषण भेटायचा. ते बघ आद्या की बी, बी की आद्या, कोण पहिला पाऊल ठेवतो बघू. पुढचा अपडेट आम्ही देत राहू. हे लिहून ठेवा कोण पहिला पाऊल ठेवतोय. आपल्या डावरे गावाचा विचार केला तर डावरे गावातला पहिला माणूस ज्याने कळसुबाई, ज्याने महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाईवर पाय ठेवला आहे, पहिला माणूस. तर तुम्हाला याच्याबद्दल काय बोलतो? आपल्या गावातला तुम्ही पहिला माणूस ठरलाच.
आम्ही खूप तकलीफ करून वरती आलेलो आहेत, काय करणार आमचे पाय.
तुम्हाला आम्ही हनुमान जयंतीला आपल्या पुरस्कार देण्याची मी मागणी करेल, कारण की तुम्ही पहिला माणूस आहात जो उंच शिखरावर पाय ठेवला महाराष्ट्रात.
धन्यवाद, मंडळ आभारी आहे.
आपली बाकीच्या कडे कुठे आहेत? जमले आहेत काय? ठीक आहे. येऊ इथे.
हे बघा, आमचा आता दुपारचा जेवण चालू आहे. आता आम्ही इथून कोकणकडा हरिश्चंद्रगडला जाणार आहेत. आम्ही कळसुबाई वर्षी आलो आणि आम्हाला वाट चुकली जरा, त्याच्यामुळं गडबड झाली. आम्हाला तुम्हाला अपडेट देता आले नाही वाट चुकल्यामुळे. जरा भीती होती आमचे टायर बिअर फाटेल, पण काय झाला नाही, फक्त थोडी वाट चुकलेली.
मिठाची बी पुढे कुठे बघ.
पण आता सध्या आम्ही जेवण बनवायला घेतलेलं आहे. सकाळी जेव्हा आम्ही कळसुबाई उतरलो तेव्हा आमचा प्लॅन होता की हरिश्चंद्रगडावर जाऊ, तिथून निघून शिवनेरी वगैरे करून घेऊ, पण ते आता जमणार नाही.
ए मी त्याला टाकला अरे
आता बघू, इथं जेवण चालू आहे. जेवण झाल्यावर हरिश्चंद्रगड चढणार आणि रात्रीच्या तिथून निघणार. तेव्हा घरी पोचायचं काय, कसं पोचायचं ते बघू. जाम आमचा स्ट्रगल चालू आहे, कारण की आता वाजलेत जवळजवळ 2:20. आता आम्हाला आणखी 2 तासाची हरिश्चंद्रगडाची ट्रेकिंग करायची आहे. येऊ कधी खाली नाही काय कधी. आणि आम्हाला दुपारचं जेवण पण नाही, दुपारचं नाही रात्रीचं जेवण पण नाही. आता बघू कसं का होतंय त्या का कंदमुळे खाऊन राहावं लागतंय आम्हाला. तर हे बघा, आमची वेल आलेली आहे पानांवर जेवायची. याला तवावर जेवायची वेळ आली,
तो का टीन घेतला बिअरचा?
कारण की आमच्या घरात पत्रावल्या होत्या त्या आम्ही फेकून दिल्या आणि आम्ही टाटा का आणली नाही.
बिअरचा टीन घेतला.
इकडं डबचा झाकण घेतलाय, टोपशी घेतली.
बी सारखं आहे का नाही मग?
आता साहिल अचानक जेवणार आहे
भाडव्या नको बॉल लावू नको बाडव्या.
आणि मी मस्त पानांची बनवली.
लिंबूच्या बस.
हे आम्हाला ते पनीरची दे कसे आहे. प्रेम काय याच्या.
वाट घे.
बघू दे टेप.
आता आम्ही पोचलोत हरिश्चंद्रगड कोकणकडा बघण्यासाठी. हरिश्चंद्रगडावरती बाले किल्ल्यावर तर मी नाही जाणार, फक्त कोकणकड्यापर्यंत जायचा प्रयत्न करू. तरी पण ही भरपूर ट्रेकिंग आहे, कारण की इथे माणसं दिसतात या सीडीजवळ. वरती आम्हाला जायचं आहे, वरती कोकणकडा. आता भरपूरच आहे ट्रेकिंग, तरी पण बघू आता कसं काय होतंय. हा आमचा आजचा दुसरा नाईटचा स्टे आहे.
सुरी कोण मागवली?
आम्ही हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी आहोत.
अंडन
हा आमचा पहिला टेंट, हा दुसरा टेंट, हा तिसरा टेंट.
ए सुरी कोण मागवली? अंडन
ही आता पोरा सगळी वासाशांसारखी बसलेली, कधी जेवण होते, कधी काय होते, कधी काय होते. हा आता आमचा ऑमलेट चालू आहे. जाम भुका लागलेल्या आहेत पोरांना. आणि हा वसाशा बघा, हा ऑफिशियल वसाशा आहे हो. याला सरकारने घोषित केलेलं आहे वसाशा म्हणून.
आजचा आमचा जेवणाचा मेनू आहे तो म्हणजे वरण भात आणि ही भैयांची चटणी. हा ज्येष्ठ प्रेम काय
JSW special आहे.
JSW specialist
खाऊच लागणार.
गुंगा बोरा अरे त्याच आहे लावड्या अंडी खा.
भैयांची चटणी आणि हा Specialist omelette.
अंडे खा बोलतो.
मग काय तू आता डाल नाही घेणार.
तर आता मी जेवणार आहोत आणि रात्री इथेच स्टे करणार आहोत. आम्ही ठरवलेलं की आजच हरिश्चंद्रगड चढायचा, पण जेव्हा इथं आलो आणि तेव्हा जेव्हा मान वरती करून बघला तेव्हा आम्हाला समजलं आज नाही होणार. बोलू आज इथंच थांबू. आणि वारा भरपूर आहे, थंडी भरपूर आहे, सर्व काही भरपूर आहे.
भात घे त्याच्यात
कमी टाकायचं मग.
त्याच्यामुळं आजचा इथंच थांबण्याचा आमचा
दिसत नव्हता काय?
भात घे त्याच्यात घे,
हे आहे काय प्लॅन आहे. तर आता आम्ही जेवतून.
डाळ कमी आहे त्याच्यात.
आमचा आता सगळा आटापलाय. आम्ही आता सुरुवात करतो हरिश्चंद्रगड चढायला. पोरा एकदम तयार झाली, रेडी झाली ना. हा कोण बकऱ्यावाला समजा नाही, आताच बकऱ्या हा हाकलून आला ह्यो. मस्त स्ट्रेचिंग बिचिंग चालू आहे इकडं.
हे लॉक कर बाबू.
चला हां, लॉक कर लॉक कर. चला फरका फरका आहे, फरका डावा. आता हा आम्हाला चढायचा आणि कोकण कडा आहे तो त्या साईडला आहे. इकडे लोक बिका आले सकाळ सकाळी. चला सुरुवात करायची चढायला. आता सध्या आम्ही चहा पिवायला झालो सकाळचा, रित्या कारण स्पेशल चहा. मोबाईल जास्त हलतंय कारण की सेल्फी स्टिक हलतंय. भाईसाडला काय का बरं भाईसाडला आहे चार्जिंग?
चार्जिंग
2 दिवस
ओके.
माझ्या तर पण नाही चार्जिंग.
2 दिवसाची थकबाकी आहे.
ए बघा, तसं पण तुमच्या मोबाईलमध्ये चार्जिंग करायला एवढा भारी तुमचा मोबाईलचा कॅमेरा नाही, काय नाही काय नाही. आणि तुम्हाला काय गर्लफ्रेंड आहे का बोलायला चार्जिंग म्हणजे आहे का?
आ
नाही नाही, मग कशाला चार्जिंग पाहिजे तुला मोबाईलला?
नाही नाही,
हसताय म्हणजे आहे.
हां, तुला काय वाटतंय?
मी कदाचित हसताय म्हणजे आहे.
2 दिवस थकबाकी,
थकबाकी आहे.
मी आता कुठेतरी कोणत्या
थकबाकी आहे 2 दिवसाची.
कोण नाही रे.
तरी झोंबडीत जाणार.
आणि आणि इकडे 2 दिवस मुखदर्शन झालेलं नाही गर्लफ्रेंडचा. तुम्ही का भैसटला का तुम्ही मग?
का नाही, मोबाईलला चार्जिंग नाही ना.
काम काय मोबाईलचं असं कसं?
असं आहे का? आमचा प्लॅन होता फक्त 2 दिवसाचा नाईटचा. तर आम्ही प्रत्येकाची ही जी घातलेली आहे ती एक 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 प्रत्येकाने एक एक आणली आणि 2 दिवस आम्ही हीच घातली. आता हे तिसरा दिवस आहे, हेच घातलेले. पण याने 4 पॅन्टी आणि 3 टी शर्ट आणि 2 बुटा. तुम्ही किती आणलं? पण आणले जास्त, पण जास्त आणले. म्हणजे तुला 4 पॅन्टी आणण्याची काय गरज होती, म्हणजे काय सांग आम्हाला.
3 नाईट आहे, 2 नाईट आहे.
हा, 2 नाईट मध्ये 4 पॅन्टी?
भिजल्यामुळं
अरे मग आपण कुठं, आपण ट्रेकिंगला आलो, त्याच्यामुळे माखलेलेच कपडे घालत असतात. पाऊस आल्यावर
अरे भैया म्हणून आणत नाही.
हा हा
वर्षभर भैया कपडा आणत नाही एवढं. काही 2 दिवसाआधी आणलं.
सांगतोय काय, त्याला वाटलं आपण महिनाभर ट्रिपला जाऊ. ते भैया युपीला भैया गेल्यावर ते आणत नाही एवढं इकडं. हा ते एकच कपड्यान घालवतात महिना महिना. आमचा चहा आलेला आहे सकाळचा स्पेशल चहा, एवढे चहा.
विशाल
बबनची मटकी तर नाही, पण चहा आलेला आहे. तर आता उचला, प्रत्येकाने उचला, एक इकडे द्या मला. हा निरीक्षण केला कुठला जास्त आहे. हा याने कुठला जास्त आहे तो बघला, नंतर घेतला. पोरा आता तर एकदम टवटवीत दिसतात, पण
एवढं ना
ट्रिप कम्प्लीट झाले.
आता हल्ली आमचं अजून सुरू नाही झाली. हा रस्ता आहे, पण सुरू झाल्यावर समजल कशी तोंडा होता आणखी.
आता पाय तर जाम दुखतात,
सेल्फी काढे,
पाय तर जाम दुखतं.
पायांची वाढ लागले पाय. ठीक आहे, पण बघूया आता.
सेल्फी स्टिक कर. आम्ही मनात जिद्द धरले की आम्ही जाणारच.
बघूया आता कसं काय होतंय. हा जाणारच आम्हाला.
एवढं लांब आलो आणि
हा आम्हाला वरती जायचंच आहे म्हणूनच आम्ही काल इथं स्टे केला, नाही तर केला नसता.
आले तुफान किती
बरोबर नाही? वरती आम्हाला नीट जायचं आहे.
एवढं लांब आलो आणि चढलो नाही तर काय फायदा नाही.
हा ठीक आहे.
तुफान आले तरी चालेल.
हा तुफान किती आले काल आलेले तरी आम्ही सगळा तुफान ऍडजस्ट केला.
रावण आला इथं आम्हाला धरायला तरी आम्ही जाऊ.
यस, तू आपलं टेंट उडाला रे.
हा पण मला एक समजलं ना, त्या बॉटल्या उभ्याच्या उभ्या होत्या,
हो शाळेला
जादू होती जादू.
त्या हल्ल्या नाही.
टेंट एवढा झाला होता.
टेंट उडून गेलता, आई जरी 100 मीटर टेंट उडून गेलता, पण त्या बॉटल्या
अरे बॉटला उभ्या हल्ल्या
पाण्याच्या वाट्या काय
हल्ल्या नाही. आता हा पाचणे गाव आहे.
तिथून तिथून त्या दुकानात
हा पाचणे गावातून ही सोपी वाट आहे, सगळ्यात सोपी वाट, म्हणजे 2-2.5 तास लागतातच. आता इथे हा इंडिव्हिज्युअल आम्हाला फोटो काढायचा आहे, त्यामुळे आता व्हिडिओ बंद करणार मी.
खालचा खालचा
लायकीचं नाही.
हे बघ इथं दुकान आहे बघ हे.
खालचा गोड हे बघा, ही आई बघा किती उपयोगी काम केलेलं आहे.
आलू विलो आहे तिथं.
इथं ते खड्डा केलाय आणि तिथं
आणि आधे जाम खान पाडलेलं आहे. हा बघा मस्त की खड्ड्यात बसलेत मस्त एक.
बोले हा ह्या याही तयार केलेला आहे आणि खड्डा हे केलेला आहे.
ती बघ ती या कटोरी तयार करतो.
आपला भाऊचा धक्का केला आहे मस्त की. आणि या आहे काय जांभळा आहेत, जांभळाच आहेत.
बघू शकता काय काय आहे खायला.
आणि तो यो त्याला काय बोलतात आलू बुखार, बुखार आल्यावर आलू खायचं मस्त. चला
चालू केली व्हिडिओ.
इथं पान पाहिजे होतं, पान
तिथं बघू शकता एकदम नॅचरल पाणी आहे, पिण्यासाठी पण एकदम चांगलं आहे.
चला. हे ठेवून कसं आहे?
थंड भारी आहे.
असं फ्रीज मधनं डायरेक्ट काढल्यासारखी फिलिंग देते.
पहिल्यांदा पाणी
आता आम्ही इथं पाणी भरतो.
आम्ही आता पाणी भरून, कारण की आम्ही सोबत पाणी आणला नाही. आम्ही विचार केला होता काय नॅचरल पाणी भरतो,
यस,
पाणी घेऊ.
खड्ड्यांचा गदूल असं कसं असतो, पण नॅचरल पाणी भरतो. आणि आता तो घेतो आम्ही, म्हणून आम्ही पाणी म्हणजे सोबत
चालेल चालेल. हा आता पाणी भरतो आता आम्ही.
हा 12ही महिने चालू असते.
घेतला नाही.
एकदम वरना एकदम असा येतो बघा, ते बघा.
मस्त आहे.
मस्त आहे, थंड थंड. आपला आपला पाणी
हा मला पण
यस,
आखिरकार हमें पानी मिल गया.
आम्हाला
बहुत खोज की हमने पानी की, लेकिन मिल गया.
परत भर.
ते पाणी.
ये जो ढलान है ये बहुत फिसलन भरी है.
यस.
यहाँ से पाय फिसला तो सीधा खाई में.
पाय
सो नहीं 5000 फुट खाई में सीधा पाय फिसला दो, इसलिए हमें पाय धीरे धीरे
आप इधर गिर सकते हैं, सीधा इधर.
परत भर आता.
बोलो.
संभल कर जपून जपून पाय टाकना पडेगा.
बन तुला मी युट्यूब घेतो.
अरे
आंबे का आंबे?
का करायचं तुझ्या तर?
लक्षात राहतच नाही ना. मागच्या वेळेला ना आंबे होते ना.
हा.
असं.
या काकडी एवढा आहे तरी सुट्टी तरी.
500 देशील मग
ए यार आहेत रे. शाळेत वगैरे जात नाही का तू?
तू तो मागाचा बोल ना परत.
आता सुट्टी? परत बोल.
बापाचं दुकान आहे काय?
बोल त्याला.
त्याला बोल.
त्यांचा मटकीचे माझे काकडीचे.
बाकी ते शोधायला लागेल.
ही बायाला बोलते तुझ्या बाप्पाचं दुकान आहे काय बोलते.
10 रुपये 3 आंबे, 10 रुपये 3 आंबे घ्या. हे घ्या रे काय. हे आवाज दे, बोल.
कसं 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 आंबट?
आंबे घ्या आंबे, 10 के 3, 10 के 3, 10 के 3. आंबे घ्या आंबे.
10 3 काय?
फोटोशूट चालू आहे.
हे बस हात टेक.
कॅमेरामॅन ऋषिकेश गरत के साथ.
असं हात टेक. हा ते हा हा एक एक नंबर.
आदी डॅडी.
ओके.
व्ह्यू बघू शकता तुम्ही.
वारा तरी कुठे?
हा आफ्रिकेतील माकड आहे तो, इकडे आहे, चुकलाय.
टोन कर एकदा. मग कसं टोन कर, सेम दिसत. औ हो तो बॅर कर का वर कर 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 कर. अरे कर ना यार, कर ना यार, कर कर कर.
आयटमला नाही दाखवायचो.
कर ना कर ना. हा तर तुमचं नाव काय आहे? तुमचं नाव काय आहे? हा खालचा कातकरी वाडीतला आहे, याला आम्ही आणलाय गाईड म्हणून.
वाडीत भेटला ठाकूर.
याला गाईड म्हणून आणलाय आम्ही.
वाडीतला भेटला.
हा वाडीतला आणलाय त्याला ठाकूर. तर यांनी आमची मदत केली, पण रस्ता आम्हाला त्याला दाखवायला लागला.
तो गाईड आमचा.
तो गाईड आहे पण त्या हरिश्चंद्रगड, हरिश्चंद्रेश्वर, हरिश्चंद्रेश्वराचं मंदिर, हरिश्चंद्र गडावरचा हा पहिला काय बोलतात ते? मंदिर ना, हे काहीतरी बोलतात. फुल पब्लिक आहे, फुल पब्लिक.
पोहायला किती मजा आली ना? उड्या मारला किती मजा.
हरिश्चंद्र गडावरील आकर्षण.
चल उडी मारतो.
साईडला.
टाका बघा किती मोठा आहे. हो काय? ओ my God, इथून उतराला आहे. ते सगळं नीट बघा, परत यावचून नाही आपण. तो मंदिर जो असा बोलला जात आहे की 4 खांब आहेत, त्यातलं 3 तुटला आहे, एक तुटला की सगळा धोकोळ पृथ्वीवर,
एक तुटला की दुनिया संपणार.
सगळा धोकोळ होईल, सगळा प्रलय येईल, सगळा काय असेल ते असा सांगतात. हां,
महापुराण.
कथेनुसार असा बोललं जाते. तर आता बघू आपण कुठला आहे. आता आतमध्ये तर काळोख आहे, पण बघू आता आतमध्ये काय आहे.
ते तिथे
छोटूसा नंदी ठेवलाय समोरला. आणि हा बघा,
हॅलो हॅलो, चला उतरू, चला खाली.
हो आहे ना. मला असं वाटतं या सर्व दगडे आहेत तुटलेल्या, हे इथं वापरले, हे इकडे इकडे सगळ्या पडलेल्या आहेत इकडे तिकडं. या सरकारने पुरातन खात्याने एकत्र ठेवायला पाहिजे कुठेतरी, कारण की ही जुनं बांधकाम आहेत. हा खजिना आहे, खजिना हा सर्व एकत्र ठेवला पाहिजे.
बाबू या कुर्ली
तिकडं पण बराच काय पडलेला आहे, सर्व काही आहे, सर्व काही आहे, असे इकडं तिकडं वापरण्यात आलेला, आपण कोरलेला आहे. हा,
वाहू झाला.
ही तेवची लॉक सिस्टीम आहे, या साईडला आणि या साईडला, मग ते अटकवतात दगडा. ही अशी तवची लॉक सिस्टीम आहे. तो काय सिमेंट नव्हता, काय नव्हता, काय नव्हता, पूर्ण इंजिनिअरिंग भारी होती तवची. वर्षापासून हा जिवंत आहे अजून मंदिर. आणि आताचे इंजिनियर काय समजायलाच नको. आपला तो मालवणचा शिवाजी महाराजांचा पुतळा काहीतरी 3 का 4 महिन्यात पाडला.
आता आम्ही कोकण कड्याजवळ चाललो. पालखीनाच अटकला का समजत नाही उधवणी.
फायनली आम्ही आता पोचू.
पोचू कोकण कड्यावर आणि बघू आणि बिला लोटून देऊ.
5 ते 10 मिनिटं राहिलं.
जाम लांब 500 500
तुम्हाला आम्ही आता कोकणकडा दाखवू.
बीचे आता शेवटचे 5 ते 10 मिनिटं राहिलेले आहेत. त्यानंतर बिला आम्ही कडे कडे लोट करू.
कडे.
कडे लोट करू बीचा आम्ही.
ऑनलाईन भेटू शकता.
कडे लोट. त्याची डायरेक्ट आम्ही बॉडी टाकणार आहोत, कल्याणमध्ये डायरेक्ट भेटेल. इथनं कोकण कड्यावर टाकली बॉडी, कल्याणमध्ये भेटणार.
कल्याणला आम्ही उचलू त्याला.
वरती फेकायला घेऊन
आम्ही परत गाडी घेऊन जाऊ कल्याणमध्ये याची बॉडी उचलू.
हा बघा हात तो.
बॉडी 10 मिनिटात पडणार आहे.
आणि हा फायनली कोकण कड्यावर पोचलो आम्ही. आणि हा दृश्य बघा कोकण कड्याचा, म्हणजे काय आहे हा, हा किती खोल आहे. ही घरा बघा इकडची, ही हा गाव आहे, हा एवढा छोटा दिसतोय. म्हणजे काय दृश्य आहे कोकण कड्याचा, अप्रतिम दृश्य. हा एक दिवस रॅपलिंग करून मी उतरणार कोकण कडा. काय या बघ काय आहे सॉरी. ए बडी, फायनली पूर्ण झाला ट्रेक आपला कोकण कड्याचा. कसं वाटतं, काय वाटतं तुम्हाला कोकण कड्याचा बद्दल, काय बोलायचं तुम्हाला?
आता इथं जावाची इच्छाच नाही माझ्यावर, एवढा म्हणजे भारी आहे ना.
एवढा भारी वाटतंय.
खाली एकदम बेकार बेकार आहे.
हा व्ह्यू बघा. तुम्हाला काय वाटतो? प्रेमला प्रेमला विचारतो.
प्रेमला विचार, प्रेमला.
तुला काय वाटतो कोकण कड्याबद्दल? या इथं मगातपासून हे फोटो पण काढतात, काय बोलायचं?
शब्दात वर्णन नाही करू.
वर्णन शब्दात नाही होणार या.
एकच एकच फाईट, वातावरण टाईट.
वातावरण टाईट.
मुंगा बोला, मुंगा बोला.
कोकण कड्यावर पोचलो आम्ही आणि आता आम्ही चाललो खालच्या दिशेने, आमच्या गाडीच्या दिशेने. तर आम्ही आता प्रस्थान करतो. आमचे मिशन कंप्लीट झालेले आहेत, कळसुबाई, हरिश्चंद्रगड वगैरे आणि कोकणकडा मिशन कंप्लीट करू आम्ही आता. केदारनाथ, केदारनाथ आम्ही प्लॅन करू.
आम्ही परत तुम्हाला भेटू.
परत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
आमचा एकदम भारी व्लॉग आहे.
हा पुढचा, हा पुढची ट्रिप आमची केदारनाथ भारी.
ऑगस्टमध्ये.
दिवाळीच्या नंतर.
हा, दिवाळीच्या नंतर.
ऑगस्ट मध्ये.
ऑगस्टमध्ये.
बघत राहा.
हा.
असाच एंटरटेनमेंट करू.
हा, wait and watch.
Wait and watch.
And watch.
Watch and wait.